जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की संघर्ष केल्याशिवाय कोणालाही काहीही मिळत नाही असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की एखाद्या व्यक्तीला जर कुठलाही त्रास न घेता किंवा कोणत्याही प्रकारचा संघर्ष न करता एखाद्या व्यक्तीला जर एखादी वस्तू मिळाली किंवा त्या व्यक्तीला जे पाहिजे ती वस्तू किंवा त्या व्यक्तीला जे हवं आहे ते जर त्या व्यक्तीला मिळालं तर त्या व्यक्तीला त्या वस्तूची किंमत नसते असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. पण समर्थ म्हणतात की तीच वस्तू किंवा जे काही आपल्याला पाहिजे ते ज्यावेळेस आपण संघर्ष करून आपल्याला प्राप्त होतं, ज्यावेळेस आपण संघर्ष करतो, ज्यावेळेस आपण कष्ट सहन करतो, ज्यावेळेस आपण त्रास सहन करतो, त्यावेळेस ती वस्तू आपल्याला मिळाल्यानंतर मात्र आपल्याला त्या वस्तूची किंमत वाटते आणि आपण मात्र त्या वस्तूला व्यवस्थित जपतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की संघर्षाशिवाय कोणालाही काहीही मिळत नाही असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि एखाद्या व्यक्तीला जर काय पाहिजे असेल तर त्या व्यक्तीला संघर्ष करावाच लागतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की जेथे घाण वास येतो, समर्थ म्हणतात की जेथे घाण वास येतो तेथे आपण जास्त वेळ थांबत नाही. जेथे घाण वास येतो तेथे आपण जास्त वेळ थांबत नाही. मग समर्थ म्हणतात की आपण ज्या वेळेस वाईट कर्म करतो, मग समर्थ म्हणतात की आपण ज्या वेळेस वाईट कर्म करतो त्यावेळेस मात्र त्या अंतरीच्या आत्म्याला किती दुःख होत असेल याचा विचार करा. ज्या वेळेस आपण वाईट कर्म करतो त्यावेळेस त्या अंतरीच्या आत्म्याला किती दुःख होत असेल याचा तुम्ही थोडा विचार करा असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की चोर हे आपण बाहेर शोधतो, पण समर्थ म्हणतात की चोर बाहेर शोधू नका, चोर तुमच्या आतमध्येच आहेत. चोर तुम्ही आतमध्ये शोधा, कारण आपले विषयच हे आपले चोर आहेत आणि हे विषय कधी आपल्यामध्ये प्रवेश करतील आणि आपली पुण्याई कधी चोरून नेतील हे आपल्यालाही कळत नाही. आणि म्हणून समर्थ म्हणतात की चोर हे तुम्ही बाहेर शोधूच नका, चोर हे तुमच्या आतमध्येच आहेत आणि त्या आतमधल्या चोरांना तुम्ही शोधा आणि त्या चोरांचा तुम्ही शोध घ्या असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की जीवनामध्ये दुःख हे का येतं, का तर आपण दुसऱ्यांकडून अपेक्षा करतो आणि अपेक्षा भंग झालं कीच आपल्याला दुःख येतं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की अपेक्षा ही स्वतःकडूनच ठेवा, स्वप्न पूर्ण करायचे असेल तर स्वतःनेच पूर्ण करा, इतरांकडून अपेक्षा ठेवूच नका असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की आपण अपेक्षा ठेवतो आणि त्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाही की आपल्या मनाला त्रास होतो, आपल्याला दुःख येतं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की अपेक्षा तू कोणाकडूनच ठेवू नको, अपेक्षा तू स्वतःकडूनच ठेव, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की सगळ्या परिस्थितीशी आपल्याला एकट्याला सामोरे जावे लागते, सगळ्या परिस्थितीशी आपल्याला एकट्याला सामोरे जावे लागते. समर्थ म्हणतात की सल्ले देणारे भरपूर भेटतात. समर्थ म्हणतात की सल्ले देणारे भरपूर असतात, भरपूर भेटतात, पण आपल्याला वाईट परिस्थितीत मात्र आपल्या मदतीला मात्र कोणी येत नाही. आपल्या वाईट परिस्थिती आणि आपल्या त्रासाच्या वेळेस मात्र आपल्याला मदतीला कोणी येत नाही. आपल्याला त्या परिस्थितीचा, त्या संघर्षाचा आपल्याला एकट्याला सामना करावा लागतो, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की असे वागा. समर्थ म्हणतात की असा आपला स्वभाव असावा, असा आपला स्वभाव असावा, आपण नम्रतेने वागावं आणि एवढा उत्तमच आपला स्वभाव असावा की आपल्या आई वडिलांनी देवासमोर, परब्रह्मासमोर, परब्रह्माला सांगितलं पाहिजे, परब्रह्माला निवेदन ठेवलं पाहिजे की जरी आमचा या धर्तीवर पुन्हा कधीतरी जन्म झाला तरी आमच्या पोटी हीच मुलं जन्माला येऊ द्या. ज्यावेळेस या धर्तीवर आमचा कधीतरी जन्म झाला तरी हीच मुलं आमच्या पोटी जन्माला येऊ द्या, असं तुमचं वागणं असावं, असं तुमचं बोलणं असावं, अशी तुमची सेवा असावी, असं तुमचं नम्रतेचं बोलणं असावं, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की आपलं कोण आणि आपलं कोण आहे आणि आपलं कोण नाही हे वाईट परिस्थिती आल्यावरच आपल्याला कळते. समर्थ म्हणतात की कोण आपलं आहे आणि कोण आपलं नाही, कोण आपलं आहे कोण आपलं नाही हे कळण्यासाठी ज्यावेळेस आपल्याकडे वाईट परिस्थिती येते त्यावेळेस आपल्याला कोण आपलं आहे आणि कोण आपलं नाही हे कळतं, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की जे दुसऱ्यांना आनंद देतात, समर्थ म्हणतात की जे दुसऱ्यांना आनंद देतात परमेश्वर त्यालाही सदैव आनंदितच ठेवतो. जे दुसऱ्यांना आनंद देतात परमेश्वर त्यालाही सदैव आनंदितच ठेवतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की इतरांना आनंद देण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की आपल्या व्यक्तीला काय गिफ्ट द्यावे असे वाटत असेल तर समर्थ म्हणतात की आपल्या व्यक्तीला जर काय गिफ्ट द्यावे वाटत असेल तर जाते त्या व्यक्तीचे दुःख समजून घ्या, आपल्या जवळच्या व्यक्तीचे दुःख समजून घ्या आणि त्या व्यक्तीचे दुःख कसे कमी करता येईल याचा प्रयत्न करा आणि त्या व्यक्तीला आधार देण्याचा प्रयत्न करा. हेच त्या व्यक्तीसाठी मोठं गिफ्ट असेल, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की परमेश्वराला समर्थ म्हणतात की परमेश्वराला, त्या परब्रह्माला काय मागायचं असेल तर एकच मागा. परमेश्वराला, त्या परब्रह्माला काय मागायचं असेल तर एकच मागा. त्या परमेश्वराला सांगा की तू सतत माझ्या बरोबर राहा. त्या ईश्वराला, त्या परब्रह्माला, त्या परमेश्वराला सांगा की तू सतत माझ्या बरोबर राहा आणि असेच तुम्ही त्या परमेश्वराला मागा, मग तुम्हाला वेगळं काही परमेश्वराला मागायची गरज पडणारच नाही असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की परमेश्वराला काय मागायचं असेल तर परमेश्वराला तू नेहमी माझ्या बरोबरच राहा असे माग, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की या जगात अशी कोणतीच व्यक्ती नाही, या जगामध्ये अशी कोणतीच व्यक्ती नाही की ज्याला दुःखच नाही, अशी कोणतीच व्यक्ती नाही की ज्याला दुःखच नाही. पण त्या दुःखाला विसरून जो आनंदित जीवन जगतो तोच खरं व्यक्ती आयुष्य जगतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की देवाच्या न्यायालयात कधीही हिशोब आपण किती मिळवतो याचा होत नाही. समर्थ म्हणतात की देवाच्या न्यायालयात कधीही हिशोब आपण किती मिळवतो याचा होत नाही, हिशोब आपल्या कर्माचा होत असतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपले कर्म हे चोख पाहिजे, आपले कर्म ही उत्तमाची पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि आपली कर्म अशी असावी की आपण ताट मानाने आपले कर्म इतरांना सांगता यावीत अशी आपली कर्म असावी असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की जे मिळाले त्यात आनंदी राहायला शिकलं पाहिजे. समर्थ म्हणतात की जे आपल्याला मिळालं आहे त्यातच आपल्याला आनंदी राहायला शिकलं पाहिजे. कारण हातातले बोट सुद्धा, समर्थ म्हणतात की आपल्या हातातील बोट सुद्धा शिकवतात की ते पाची बोट एकसारखं नाही, ते पाचही बोट एकसारखी नाही, ते पाचही बोट कमी जास्त आहेत. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की जे मिळाले त्यातच आपल्याला आनंदी राहायला शिकता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की जगासमोर हरला तरी चालेल. समर्थ म्हणतात की जगासमोर हरला तरी चालेल, पण स्वतःच्या मनात स्वतःला कधीही हारलेले समजू नका. समर्थ म्हणतात की जगासमोर हरला तरी चालेल, पण स्वतःच्या मनात मात्र स्वतःला कधीही हारलेले समजूच नका असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की संघर्षाशिवाय पर्याय नाही. कोणतीही गोष्ट सिद्ध करण्यासाठी, कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी, आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी, एखादे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला संघर्ष हा करावाच लागणार आहे आणि संघर्षाला पर्याय नाही असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की वाहतो तो झरा, म्हणून समर्थ म्हणतात की वाहतो तो झरा आणि थांबते ते डबक. म्हणून समर्थ म्हणतात की वाहतो तो झरा आणि थांबते ते डबक, डबक्यावर ढास येतात. समर्थ म्हणतात की डबक्यावर ढास येतात आणि झरावर मात्र राजहंस येतात. डबक्यावर ढास येतात आणि झऱ्यावर मात्र राजहंस येतात असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की सर्वात मोठं न्यायालय आपलं मनच आहे. सर्वात मोठं न्यायालय हे आपलं मनच आहे. आणि काय चूक आणि काय बरोबर हे त्याला माहिती असतं. काय चूक आणि काय बरोबर हे आपल्या मनाला माहिती असतं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की सर्वात मोठं न्यायालय हे आपलं मनच आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ आपल्याला एक बोध देतात. एक रमेश नावाची व्यक्ती आयुष्यात खूप संघर्ष करून थकला होता. रमेश हा आयुष्यामध्ये खूप संघर्ष करून थकला होता आणि त्याला पैसे मिळवण्यासाठी कोणत्याही प्रकारचं काम मिळत नव्हतं. त्याला पैसे मिळवण्यासाठी कोणत्याही प्रकारचं काम मिळतच नव्हतं, नोकरीही मिळत नव्हती आणि धंदा करण्यासाठी त्याच्याकडे पैसाही नव्हता. आणि त्यामुळे रमेश हा नाराज झाला होता. रमेश हा निराश झाला होता आणि त्यामुळे रमेशनेही आत्महत्या करण्याचा विचार केला. आणि रमेश जंगलात जाऊन आत्महत्या करण्याचा विचार रमेशने केला आणि तो रमेश जंगलामध्ये गेला. का तर तो संघर्ष करून थकला होता. त्याला नोकरीही मिळत नव्हती, धंद्यासाठी पैसाही नव्हता आणि त्यामुळे त्याने आत्महत्या करण्याचा विचार केला. आणि ज्यावेळेस तो जंगलात आला आणि आत्महत्या करणार त्यावेळेसच तेथे त्याला एक संत भेटले. त्यावेळेस रमेशला तेथे संत भेटले आणि संतांनी रमेशला विचारलं की तू आत्महत्या का करत आहेस? आत्महत्या करण्याचं मला कारण सांग. त्यावेळेस रमेशने सांगितलं. त्यावेळेस रमेश त्या संतांना म्हणाला की मला काम मिळत नाही, मला नोकरी मिळत नाही, धंदा करण्यासाठी माझ्याकडे पैसाही नाही आणि त्यामुळे मी संघर्ष करून थकलो आहे आणि त्यामुळेच मी आत्महत्या करण्याचा विचार केला आहे. त्यावेळेस ते संत म्हणाले की तू आत्महत्या करू नकोस, तू आत्महत्या करू नकोस. तुला मी एका लहान मुलाची गोष्ट सांगतो आणि मग बघ तुझ्या मनामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होईल आणि तू आत्महत्या करण्याचा विचार तुझा तू कॅन्सल करशील. तुला एक मी लहान मुलाची गोष्ट सांगतो. त्यावेळेस रमेशलाही आनंद वाटला आणि रमेश म्हणाला, ठीक आहे, मला सांगा, मला तुम्ही ती गोष्ट सांगा. त्यावेळेस ते संत म्हणाले, एका लहान मुलाने एके दिवशी बांबू आणि निवडुंग बांबू आणि निवडुंगच्या रोपाची लागवड केली. बांबू आणि निवडुंगच्या रोपाची लागवड केली. ती दोन्ही रोपे लावली आणि तो मुलगा दररोज त्या दोन्ही रोपांची काळजी घेत होता. दररोज त्या दोन्ही रोपांना पाणी घालत होता. दररोज त्या दोन्ही रोपांना काळी माती घालत होता. दररोज त्या दोन रोपांना खत घालत होता. आणि मग एक वर्ष पूर्णपणे निघून गेले. मग मात्र ती रोपं लावून एक वर्ष पूर्णपणे निघून गेलं. निवडुंगचं रोप मात्र मोठं झालं. निवडुंगचं रोप मात्र मोठं झालं आणि बांबूचं रोप मात्र तसंच राहिलं. बांबूचं रोप मात्र मोठं झालंच नाही, खूपच लहान राहिलं आणि निवडुंगचं रोप मात्र मोठं झालं. पण तरीही त्या मुलाने हार मानली नाही. तरीही त्या लहान मुलाने हार मानली नाही. आणि तो मुलगा दोन्ही रोपाची काळजी परत घेत राहिला. त्या दोन्ही रोपांची काळजी तो परत घेत राहिला. काही महिने निघून गेले. काही महिने निघून गेले. बांबूचे रोप मात्र तसंच राहिलं. तरीही बांबूचे रोप मात्र थोडंच वाढलं आणि निवडुंगचं रोप मात्र मोठं झालं. तरीही तो मुलगा निराश झाला नाही. ते संत म्हणाले रमेशला, ते संत म्हणाले, तरीही तो लहान मुलगा निराश झाला नाही. तो त्या दोन्ही रोपांची परत काळजी घेत राहिला. काही महिन्यानंतर मात्र, काही महिने उलटले, त्या लहान मुलाने त्या दोन्ही रोपांची खूप काळजी घेतली. पाणी घातलं, खत घातलं, रोज त्यांची निगा राखत होता. काही महिने उलटल्यानंतर बांबूचे रोपही मोठं झालं. काही महिने उलटल्यानंतर बांबूचे जे छोटं रोप होतं तेही मोठं झालं आणि काही दिवसातच निवडुंगच्या रोपापेक्षाही बांबूचं रोप जास्त मोठं झालं. काही दिवसातच निवडुंगच्या रोपाला बांबूच्या रोपाने मागे टाकलं. बांबूचे रोप निवडुंगच्या रोपापेक्षाही मोठं झालं. त्यावेळेस ते संत रमेशला म्हणाले की बघ म्हणले, बांबूचे रोप हळूहळू का वाढत होते? कारण सर्वप्रथम बांबूचे रोप आपल्या मुळांकडे जास्त लक्ष देत होतं. सर्वप्रथम बांबूचे रोप हे आपल्या मुळांकडे जास्त लक्ष देत होतं. ते बांबूचं रोप आपली मुळं मजबूत करीत होतं.
ते बांबूच्या रोपाने विचार केला की वारा जरी आला, पूर जरी आली, सुनामी लाटा जरी आला, वावट जरी आलं तरी आपल्याला कोणत्याही प्रकारचं आपलं नुकसान होऊ नये, आपलं झाड कोलमाडून पडू नये असा बांबूच्या रोपाने विचार केला. आणि त्यामुळेच बांबूच्या रोपाला बांबूचं रोप वाढण्यासाठी वेळ लागला, कारण बांबूचे रोप आपल्या मुळांकडे जास्त लक्ष देत होतं, आपली मुळं मजबूत करीत होतं आणि म्हणूनच त्याला वाढण्यासाठी थोडा वेळ लागला. म्हणूनच बांबूच्या रोपाला वाढण्यासाठी थोडा वेळ लागला. आणि त्यावेळेस संतांनी त्या तरुण मुलाला सांगितले, त्यावेळेस संतांनी रमेशला सांगितलं की जेव्हा जेव्हा त्यावेळेस संतांनी रमेशला सांगितलं की जेव्हा जेव्हा आपल्या जीवनातही संघर्ष येतात, जेव्हा जेव्हा आपल्या जीवनातही संघर्ष येतात तेव्हा निराश होऊ नये, तेव्हा मात्र निराश होऊ नये, नाराज होऊ नये, दुःखी होऊ नये. अशा परिस्थितीशी आपण विचार करून, अशा परिस्थितीतही आपण विचार करून आपली विचार करण्याची मुळं मजबूत केली पाहिजे, आपला आत्मविश्वास मजबूत केला पाहिजे. आपली मुळं मजबूत होताच, ते संत म्हणाले, आपली मुळं मजबूत होताच आपण आपल्या देहाकडे वेगाने वाटचाल करू लागतो. आपली विचार करण्याची मुळं, आपला आत्मविश्वासाची मुळं मजबूत होताच आपण आपल्या देहाकडे वेगाने वाटचाल करू. तोपर्यंत ते संत रमेशला म्हणाले की तोपर्यंत आपण धीर धरला पाहिजे, तोपर्यंत आपण धीर धरला पाहिजे, संयम आपल्याकडे पाहिजे, चांगली वेळ नक्कीच येईल असा आत्मविश्वास आपला आपल्यामध्ये पाहिजे, असं संतांनी रमेशला समजावून सांगितलं. त्यावेळेस रमेशलाही आनंद झाला आणि रमेशनेही आत्महत्या करण्याचा विचार सोडून दिला आणि रमेशनेही संतांना साक्षात दंडवत घातला आणि संतांचे आभार मानले. बघा म्हणले समर्थ, संघर्षाशिवाय कोणालाही काहीही मिळत नाही आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की नाराज होऊ नका, निराश होऊ नका, थोडं शांत राहून विचार करा, आत्मविश्वास बळकट करा, आपली विचार करण्याची मुळं मजबूत करा, तुमचं स्वप्न आणि तुमचं ध्येय नक्कीच पूर्ण होईल असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ आपल्याला एक श्लोक देतात, अविद्या गुणे मानवा उमजेना, भ्रमे चुकले हित ते आकळेना, परीक्षे विन बांधले दृढ नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे. या श्लोकाचा अर्थ समर्थ सांगतात की अविद्यामुळे मनुष्याला निजरूपाचे त्या सनातन आत्मधनाची ओळख पटत नाही. अविद्यामुळे मनुष्याला निजरूपाची त्या सनातन आत्मधनाची ओळख पटत नाही. इतकेच नव्हे तर भ्रमामुळे आपले हित कशात आहे हेही कळत नाही. इतकेच नव्हे तर भ्रमामुळे आपले हित कशात आहे तेही कळत नाही. एखाद्याने प्रसंगी उपयोगी पडावे म्हणून एखादे नाणे आपल्या कडोसरीला घट्ट बांधून ठेवावे, पण त्याच्या खऱ्या खोट्याविषयी, त्याच्या किमतीविषयी परीक्षा केलेली नसेल तर, पण त्याच्या खऱ्या खोट्याविषयी, त्याच्या किमतीविषयी परीक्षा केलेली नसेल तर त्याचा काय उपयोग? या आत्मधनाचेही तसेच आहे. या आत्मधनाचेही तसेच आहे. अशा या श्लोकाचा अर्थ समर्थांनी आपल्याला इथे समजावून सांगितला. तरी आता आपण येथेच थांबूया. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.